pavitra portal शिक्षक भरती टप्पा 2 मुलाखत याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक नवीन सूचना प्राप्त झालेली आहे. सदर सूचनेमध्ये काय आहे ते आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. बघा मित्रांनो, ही सूचना या ठिकाणी दिली, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी 2022 अंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीसाठी शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांच्या सामाजिक आरक्षणा पडताळणी करण्याबाबत या ठिकाणी उपरोक्त विषयाबाबत कळविण्यात येते की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी 2022 नुसार दुसऱ्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय पदभरती अंतर्गत 21 मे 2025 रोजी उमेदवारांची शिफारस यादी पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. शासन निर्णय 27 फेब्रुवारी 2024 अन्वये सरळ सेवा भरतीमध्ये सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग अर्थातच या ठिकाणी सोशल अँड इकॉनॉमिकली बॅकवर्ड म्हणजे SCBC प्रवर्गासाठी 10% आरक्षण विहित करण्यात आले आहे. दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीच्या जाहिरातीपूर्वी पोर्टलवर 10 मार्च 2025 पासून उमेदवारांना त्यांच्या सामाजिक प्रवर्गामध्ये आवश्यक बदल करण्याची सुविधा देण्यात आली होती. पोर्टलवर प्रसिद्ध सूचना 10/3/25च्या नुसार या ठिकाणी ओपन किंवा EWS प्रवर्गामधून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना शासन निर्णयनुसार आरक्षण लागू असल्यास तसा बदल करण्यासाठी कळविण्यात आले होते. परंतु काही उमेदवारांनी त्यांच्या सामाजिक प्रवर्गामध्ये आवश्यक बदल न केल्यामुळे पोर्टलवरील नोंद माहितीनुसार त्यांची EWS प्रवर्गामधून शिफारस करण्यात आली आहे. सबब आपल्या स्तरावरून कागदपत्र पडताळणी दरम्यान पोर्टलद्वारे EWS प्रवर्गामधून शिफारस करण्यात आलेले सर्वच उमेदवारांच्या EWS प्रमाणपत्राची पडताळणी करण्यात यावी. उमेदवारास सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचे आरक्षण लागू असताना त्यांनी पोर्टलवर EWS प्रवर्गामधून अर्ज सादर केला असल्यास आज अशा उमेदवारांच्या पात्र अपात्रतेबाबत यथानियम निर्णय घेण्यात यावा. म्हणजे या ठिकाणी त्यांची EWSची पडताळणी होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.